नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा बारा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा आज सायंकाळपासून ते मध्यरात्री पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अनेक भागामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय झाला असून आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बारा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. तामिळनाडू, तेलंगणातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील आणि आंध्र प्रदेशाच्या उत्तर पूर्व भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. भारताच्या पूर्व भागात सायंकाळनंतर विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादचा काही परिसर हलका मध्यम राहील आणि जगदलपूर, रामगुंडम, रायपूर, कोरबा, कांतामल, भुवनेश्वर आसपासचा बहुतांश परिसर या भागात सायंकाळनंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्राकडे सायंकाळनंतर पावसाचा अंदाज हा दक्षिण कोकणापासून ते पालघर जिल्ह्यापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीचा भाग आणि आसपासच्या भागात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, लातूर, बीड, नांदेड भागाला मराठवाड्यातील काही परिसर, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर ज्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे तो भाग सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, बंडा, रामगड, बेडशी, पारसेम, औरस, वेंगुर्ला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. Panaji, Vasco da Gama, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Cuncolim, Rivona, Jagvi या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मापण, कुडल, वायगणी, पयुप कासल, कडेगाव, पटेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आसपासच्या बहुतांश भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा गगनबावडा, खारेपाटण, राजापूर, रेपटण इकडे जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन, सरवडा, लोटे, कोयनापटण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज हा कोयनापटण, अरळ, अरवाडे या भागात राहील आणि लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव तसेच चाकदेव, ओसटपोट, घोगरे, महाबळेश्वर, पाचपांडरी, कलसीत, दापोली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर लवासा, जिटे, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई अतिवृष्टीसारखा पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. कर्जत, कुसद, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण, त ठाणे, कल्याण, डोंबिवली तसेच लगतचा परिसर मुरबाड, बदलापूर, शिवाले, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे खटवाली, उंबरपाडा, पिलविक, शहापूर तसेच इगतपुरी आणि मुंडगाव, वडिवरे, पालघर जिल्ह्याचा काही परिसर, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, पालघर, घोडमाल, सपाले, वाडा, परळी, वाणेगाव, पासाकुरोड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात पश्चिमेकडे जोर जास्त राहील, इतर भागात हलका मध्यम पाऊस राहील आणि नंदुरबार, धुळे, जळगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातील ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरमध्ये कर्जत, कुलधरण, जामखेड, काडा, आष्टी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, बनास, नेवासा, वडोलभैरवा, बक्तापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश भागात मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज पंढरपूर, करडी, मऊ बुद्रुक, भालवानी, बेलापूर, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. शेतपल, अंगार, अरणगाव, कुरवाडी, वांगी, केरण, भिगवण, केटरो, भिगवण रोड, बारामती, लुसुंबे, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील धाराशिवच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा कळंब, मासा, तारकेट बम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धारूर, केज, यलम, चौसाळा जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि बीड, करपंग, गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सायंकाळनंतर घाटंजी, किल्लारी, निलंगणा या भागात तुफान पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, खोंड तसेच लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, शुरांतपाल, अहमदपूर आणि राणीसावगाव या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा आसपासचा परिसर, औजा औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पेटोंबरी, मुखेड, नांदेड वाघाला, लोहा बुजुर्ग, परभणी जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच परभणी जिल्ह्याच्या उत्तर भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, वाशिमलाही मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात बऱ्याच ठिकाणी सायंकाळनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा इकडे मध्यम स्वरूपात असून सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, जळगाव, धुळे इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तरेकडे जोर कमी राहील. तसे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, जालना, धाराशिव, नांदेड वाघाला, लातूरचा काही परिसर, हिंगोली, वाशिम, परभणी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाड तसेच मंगरुळपीर, करजना, परतूर, महसूल या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर तसेच बीबी, लोणार, मेहकर, डोंगवलाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. खुदनापूर, घाटबोरीला जोरदार पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. उत्तर भागामध्ये बुलढाणा, अकोला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात रात्रीच्या दरम्यान मध्यम हलका पाऊस असणार आहे. तसेच जबरदस्त पावसाचा अंदाज कोकण विभाग आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये असणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे मध्यम पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघाला, हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र गोंदिया जिल्ह्याकडे मध्यरात्रीच्या दरम्यान तुमसर, तुळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव मध्यम स्वरूपात राहील. लांजी आणि गोंदिया जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघरचा पश्चिमी परिसर, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ वातावरण राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिमलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोलीलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असून गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, एटापल्ली, भामरागडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. नागपूर आणि भंडारा जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे आमगाव, साखरीटोला, लांजीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.